जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे आठ. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. म्हणतात ना, चांगले दिवस यायला लागले की कुठे ना कुठे काहीतरी विघ्न येतं किंवा काही काहीतरी घडलं जातं आणि तसंच अपरित घडलं गेलं. माझ्याच बाबतीत नाही, परंतु ही सगळ्या जगाबाबतीत घडलं गेलं. पुरा भारतभर अहंकार माजला गेला. जिकडे तिकडे दुःखाचे सावट पसरले गेले. जसे आकाशात ढगांचा काळा भोर अंधार होतो, गडगडा सुरुवात व्हायला लागती आणि क्षणात काय घडेल ते सांगता येत नाही. अशाच प्रकारे कोरोनाने अहंकार माजवला गेला. सगळ्यात देशामध्ये कोरोनाने अहंकार माजवला गेला. कोरो कोरोनाचा विळखा गावागावात, खेडोपाड्यात, शहरात हा हा म्हणता पुरा जगा जगाला त्यांनी विळखा घातला आणि होत्या ते नवचे तशी होऊ लागले. मग मात्र सगळ्यांची धावपळ, तारांबळ, कोणाला काम मिळेना. जो तो घराच्या ओढ्याकडे, त्याला घराची ओढ लागू लागली. आज कारखाने बंद पडू लागले, हॉटेल बंद पडू लागले, दुकानदारी बंद पडू लागली. यू पी, बिहार, उडीसा, गुजरात, ठिकठिकाणच्या प्रांतातून, पंजाब, हरियाणा, ठिकठिकाणच्या प्रांतातून जे जे लोक आलेले होते, जे जे कामगार आलेले होते, शिर्डीमधून ते स्थलांतर करू लागले, घरी जाऊ लागले. पुण्यावरून काही पायी पायी जाऊ लागले, काही सायकली जाऊ लागले, काही मोटरसायकली जाऊ लागले. आणि हळूहळू तर नंतर लॉकडाऊनची परिस्थिती सुरू झाली आणि लोकांना क्वारंटाईन करू लागले. हॉस्पिटल गचागच भरू लागले. लोक सैरावैरा होऊ लागले, हकसाबुक्षी रडू लागले. कोणाचे दुःख कोणाला समजेना, कारण ज्याच्या त्याला दुःख त्यालाच उलगडत नव्हते. दुसऱ्याचे दुःख पाहायला जावा तर त्याचे दुःख त्याला फार त्रासदायक ठरू लागले. त्या परिस्थितीत प्रत्येकाने कोणा ज्या ज्या यांची लोकांची सेवा करू लागले. कोणाला धान्य, कोणाला जेवण ते देऊ लागले. परंतु नंतर मात्र तेही बंद करण्यात आले. कोणी कोणाजवळ जाऊ जात नसे. जसा एक प्रकारचा कर्फ्यू लागला जातो, आणीबाणी लागली जात लागली जाते, त्याच प्रकारे घडू लागले. कोणी घराच्या बाहेर निघत नव्हतं. कोणी आजारी पडेल असेल तर त्याला कसे दवाखान्यात न्यावे याचाही विचारात पडला होते. कारण दवाखान्यात नेले, हॉस्पिटलमध्ये नेले की क्वारंटाईन केलं जायचं आणि त्याचा जीव गुदमरला जायचा. त्याला काय करावे हेही समजेनासे झाले होते. माझा मुलगा संकेत हा अहमदाबादला होता आणि त्या ठिकाणी तर फारच भयंकर परिस्थिती सुरू झाली होती. आता काय करावे हेही समजेनासे झाले होते. मग मात्र आम्ही त्याला फोन करून विचारून घेतले, तिथली खुशाली क कळवून घेतली. त्या ठिकाणीही सर्वजण क्वारंटाईन करून ठेवले होते. सर्व काम बंद पडलेले होते. आणि तशाच परिस्थितीमध्ये मग मात्र तो घरी आला. आमच्या जीवात जीव पडला. दहा बारा दिवस, दहा पंधरा दिवस त्याला घरामध्ये ठेवलं गेलं. परंतु तो व्यवस्थित बरा झाला आणि आम्हीही.